अन सोनियाचे नादान माझा पाया झालेल्या
स्वराज्याचं तोरण बांधिलं, सोहळा मराठी मातीचा सण यो आला ग.
कशा आहात सगळे? एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो, सुस्वागतम. तर अवघे काही दिवस म्हणजेच अवघा एक महिना की काही 40 दिवस राहिले असतील गणपतींना आणि पाद्यपूजनाची मुंबईमध्ये जाम जोरदार अशी तयारी चालू झालेली आहे. आणि त्याचपैकी मी एक अटेंड करायला आलो आणि आज भरपूर दिवसांनी नरे पार्काला आज भेट दिली आहे मी, कारण की कॉलेजच्या दिवसानंतर मध्ये आधीमध्ये पण जाणं होतं, पण आज खूप दिवसानंतर पार्कात आलो आहे. आणि आज येण्यामागचं कारण पण तसं होतं, कारण की Parelcha raja यांनी फोक यात्रा हा कार्यक्रम आयोजित केला होता खास आकर्षण म्हणून आणि ही सगळी जल्लोष तयारी त्यांची तयारी होत होती. आणि त्याचबरोबर यंदाची Parelcha rajaची थीम आणि एक वैशिष्ट्य असं काय आहे तर तेही आज रिव्हील करण्यात आलं, म्हणजे सांगण्यात आलं. तर अयोध्येचं राम मंदिर साकारण्यात येणार आहे यंदा आणि त्याचबरोबर राम अवताराची ही मूर्ती देखील असणार आहे. आणि हे सगळं काही सांगितल्यानंतर लगेचच वेळ न घालवता कार्यक्रमाला सुरुवात झाली.
धर्म म्हणजे केवळ पूजा अर्चा नव्हे, तर तो आहे आपल्या संस्कृतीचा श्वास, आपल्या मातीतून उमलणाऱ्या लोकसंगीताचा आवाज.
आज आपण ज्या भूमीत उभे आहोत ती भूमी आहे संतांची, वीरांची, शौर्याची आणि भक्तीची. या महाराष्ट्राच्या मातीत ज्ञानेश्वरांनी ज्ञान दिलं, शिवरायांनी धर्माज्ञा दिली, शंभूराजांनी धर्माची रक्षा केली आणि आपल्या तमाम लोकांनी आपल्या परंपरा जीवापाड जपल्या.
तर अशा या आजच्या Parelcha rajaच्या पाद्यपूजनाच्या पवित्र सोहळ्यानिमित्त आम्ही म्हणजेच फोक यात्रा आपणासमोर घेऊन आलोय लोकसंगीताची अशी एक मैफिल, जिथे शब्द असतील भक्तीचे, आवाज असेल जनतेचा आणि सुरांनी जयघोष होईल महाराष्ट्राच्या संस्कृतीचा.
तर मग चला, धर्म, संस्कृती आणि लोकगीताच्या मुळाशी जाऊया, आपल्या महाराष्ट्राचा आत्मा अनुभव.
फोक यात्राकडून आपणास ही संगीत मैफिल भक्तीसाठी, धर्मासाठी
आणि आपल्या मातीसाठी.
गजमुखो मोरेश्वरश्च सिद्धिदः बल्लाळस्त विनायकस्त्वमहणे चिन्तामणिस्तेवरे।
लेण्याद्रोहिच्या विघ्नेश्वर ग्रामे रांजण संस्थिता गणपती कुर्या सदा मङ्गलम् कुर्या सदा मङ्गलम् कुर्या सदा मङ्गलम्.
हे पुषक वाहन सुख सजणारे गणपती, हे गजवदना गजानना. गौरीच्या
सगळ्यांच्या टाळ्या झाल्या पाहिजे.
गणराया यावे धावणी, गणराया हे यावे धावणी देवा, यावे धावणी रे, यावे धावनी देवा, यावे धावनी गणराया राया, यावे धावनी गणराया राया, यावे धावनी.
पिंगळा आला तुमच्या दारी. मंडळी, हा पिंगळा परळच्या या मैदानात आलाय, त्याचं स्वागत करा. या पंढरपुरावरुनी पिंगळा आला तुमच्या. मंडळी, जागा द्या. या पिंगळ्याला जागा द्या मंडळी. या पंढरपुरावरुनी पिंगळा आला तुमच्या. मराठवाड्यातून हा पिंगळा आलाय. सर्व गणेश भक्तांचं स्वागत आहे या ठिकाणी. या पिंगळ्याला दान करा. हा पिंगळा मराठवाड्यातून आलाय. हा पिंगळा काय म्हणतो? या पंढरपुरावरुनी पिंगळा आला. याला दान करा माय माऊली, याला दान करा. हा पिंगळा तुमच्याकडे आलाय, याला दान करा. असो. या पंढरपुरावरुनी पिंगळा आला तुमच्या दारी. या माहूरगडावरुनी पिंगळा आला तुमच्या दारी. बघा मंडळी, हा पिंगळा काय म्हणतो? मंडळी बघा, पिंगळा काय म्हणतो बघा, तुमच्या दारी आलाय. आली संसारा उठावे की कराळा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. आणि म्हणून माऊली हो पिंगळा.
हे घे गुलाल होऊया सारे लाल, हे लाल लाल खाली वाट. आवाज आहे. हे घे रे घे गुलाल होऊया सारे लाल, हे दिनाच्या नादा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. गोविंदा रे गोपाळा. लताई जरा वाकून जाता, आता वाकून जाता, कोण पैसे देतो मला विचून टाक. सारून रातीला पायदा पहाट पाहिला, उगवला सूर्य सह्याद्री रंगला अन वाहतो घाटोळी दादावर थोरल्या धन्याला, अन वाहतो घाटोळी दादावर थोरल्या धन्याला. स्वराज्याचं तोरण बांधिलं, सोहळा मराठी मातीचा सणयो आला ग. माझं राज छत्रपती झालं, माझं राज छत्रपती झालं मायला ग. शिवराज छत्रपती झालं मायला ग. माझं राज छत्रपती झालं मायला ग.
अन पालखीत आलं कोण, सोबती मावळ सरदार. अन 32 मन सिंहासन, त्यावरी बैसल कोण ग? रायगडाच्या सत्तेवर गरजती शाहिरी ललकार. सत्य नगारा तुतारी वाजती सबळ ठेकर. माझा राजा शहाजीचा उंच रत्न शिव ग माय ग ग ग. माझा राजा छत्रपती झाला ग माय ग ग ग. माझा राजा छत्रपती झाला ग माय ग ग ग. माझा राजा छत्रपती झाला ग माय ग ग ग. 350 वर्ष झाली स्वराज्यात तूच वाली, मुघलांच्या आदिलशाही ठेचली बायानं मर्दानं. सम्राट बी झालं किती, आलं किती चक्रवर्ती, एक तूच छत्रपती माझा ग शिव ग ग ग ग. माझा राजा, माझा राजा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा राजा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा राजा छत्रपती झालं ग माय ग ग ग. माझा राजा छत्रपती झालं ग माय ग ग ग. छत्रपती शिवाजी महाराज की. 350 वर्ष झाली स्वराज्याचा तूच वाली, मुघलांच्या आदिलशाही ठेचली भयान मर्दाना. सम्राट बी झालं किती, आलं किती चक्रवर्ती, एक तूच चक्रवर्ती माझा ग माय ग ग ग ग. माझा राजा. माझा राजा छत्रपती झालं ग माय ग ग ग. माझा राजा छत्रपती
शिवनेरीवर जन्मला शिवबाना, बांधला तोरण तोरणाला शिवबाना, बांधला तोरण तोरणाला शिवबाना, बांधला तोरण तोरणाला. शहाजीचा बाळा, काळाचा काळा. माझ्या मना अरे मुळीच नव्हते रे कान्हा. आता कोण चेक चेक करते साऊंडवाले दादा? कान्हा कान्हा माझ्या मना, अरे मुळीच नव्हते रे कान्हा. कान्हा कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आहे वना, तुझ्यासाठी आहे वना, तरीच कान्हा तुझ्यासाठी आहे वना.
पुढं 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 मी तुझ्या माग, काग धरीलास राग, धरीलास राग, आंबाबाई लाड लाड ये ग. काग धरीलास राग, धरीलास राग, आंबाबाई लाड लाड ये ग. काग धरीलास राग.
स्वागताला, फुलांचा वर्षाव स्वागताला. सनईचा सूर कसा वाऱ्यानं भरला, राजांचा ढोल घुमू लागला.
काय पाहिजे बायाला? सोनं एवढं महाग झालं तरी बी लोकांनी सोन्याचा हारच पाहिजे. आणि सोनियाचे नादान माझ्या बाया. काय दमली का? काय पाहिजे बायांना? आणि मोटार कार मागतात बाया, मोटार कार. कोणती? या बाई, एवढ्या सगळ्या एकदम घेतल्या की हे अख्खं मैदान कमी पडेल. आणि मोटारीचे नादान माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार, मागतात फिरायला मोटार कार ग. मोटारीचे नादान माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार, मागतात फिरायला मोटार.